नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नारी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. जर तुमचे अर्ज जर पेंडिंगमध्ये दाखवत असेल तर तुमच्या अर्जामध्ये काय प्रक्रिया सुरू झाली याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे का, की सबमिट झालेला आहे किंवा पेंडिंगमध्ये दाखवत आहे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ जर नाही चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तर चला पहा, आपण पाहूया सर्वात अगोदर काय करायचं आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन सर्वप्रथम नारी शक्ती दूत हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही पुन्हा याला जो तुमचा प्रोफाईल लॉग इन आहे तो प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होत आहे. तर असे पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये जाऊन आपला फॉर्म ओपन करायचा आहे. याच्यानंतर तुम्ही आपला जो फॉर्म आहे, जो भरलेला फॉर्म आहे, तो फॉर्म ओपन करायचा. तुम्ही पाहू शकता याचं स्टेटस सध्या पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर तुम्ही पूर्ण फॉर्म ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला आपलं जर SMS verification pending जर असेल तर इथं लालमध्ये येते की SMS verification pending. माझं SMS verification हे पूर्ण झालेले आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की I button हे आलेलं आहे. तर I button म्हणजेच इन्फॉर्मेशन बटन आलं आहे. तर आपल्याला ह्याच बटनावर क्लिक करायचं आहे आणि ह्या आय बटनावर क्लिक केल्यानंतरच, ह्या बटनावर क्लिक केल्यानंतरच आपल्याला सर्व माहिती कळणार आहे. तर आय म्हणजेच इन्फॉर्मेशन. तुम्ही पाहू शकता की पेंडिंग टू सबमिटेड म्हणजेच की तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, ते कशामुळे आहे ते पाहू शकताय तुम्ही. तर इथंच तुमची लिस्ट लागणार आहे. तुम्हाला याच्याद्वारे सर्व माहिती कळणार आहे की तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे की नाही, की तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे की अप्रूव्ह झालेला आहे किंवा इन रिव्ह्यूमध्ये आहे किंवा रिजेक्ट झालेला आहे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पेंडिंग टू सबमिटेड जर असेल तर तुमचा फॉर्म भरला गेलेला आहे, परंतु अद्याप पुनर्वलोकनासाठी सबमिट केला गेलेला नाही, म्हणजेच की अंतिम सबमिशन हे तुमचं पेंडिंगमध्ये आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता की अप्रूव्ड. तर अप्रूव्ड म्हणजे की तुमचा फॉर्म हा पुनर्वलोकनासाठी स्वीकारला गेलेला आहे आणि सबमिटरकडून आणखी कोणतीही कार्यवाहीची आवश्यकता नाही. म्हणजे अप्रूव्ड म्हणजे तुमचा फॉर्म एकंदरीत हा मंजूर झालेला आहे.
तर तुम्ही पाहू शकता की कोणाचा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे आणि कोणाचा अप्रूव्ड दाखवत आहे. तर ज्यांचा अप्रूव्ड असा दाखवत आहे तर त्यांनी काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की त्यांनी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. आणि त्याच्यानंतर इन रिव्ह्यूमध्ये ज्यांचा फॉर्म आहे त्यांनी असं समजून जायचं की सबमिटरकडून तुमचे फॉर्म चेकिंग करण्याचे चालू आहे, अजूनही तुमचा फॉर्म पेंडिंगमध्येच आहे आणि सर्वेक्षणासाठी तुमचा डाटा त्यांनी मागवला आहे आणि त्याची फीडबॅकसाठी त्यांनी वाट पाहत आहेत, अशा पद्धतीने आहे. तर रिजेक्टेड म्हणजे की तुमचा फॉर्म नाकारला गेलेला आहे आणि ते पुन्हा सबमिट केलं जाऊही शकणार नाही आणि याच्यावर कोणतीही कार्यवाही होणार नाही. आणि जर तुमच्या फॉर्मवर डिसअप्रूव्ड म्हणजे अस्वीकृत असं येत असेल तर त्यांनी समजायचं की सर्वेक्षण पुनर्लोकनासाठी म्हणजे डबल माहिती म्हणजे आपली माहिती ही भरली गेली, व्यवस्थित भरली गेलेली नाही, परंतु आपण ही माहिती नंतर सबमिट करण्याचा आपल्याला पर्याय आलेला आहे. डिसअप्रूव्ह जर आला असेल किंवा तर आपण नंतर एडिट करून हा फॉर्म आपण रिसबमिट करू शकतोय. तर एक तर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह होणार किंवा इन रिव्ह्यूमध्ये येणार किंवा रिजेक्ट होणार. तर यापैकी तुम्हाला कोणता मेसेज आला हे कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्ही पाहू शकता की इथं पेंडिंग टू सगळ्यांचेच फॉर्म सध्या पेंडिंग टू सबमिटेड दाखवत आहेत, म्हणजेच की त्यांचे फॉर्म स्वीकारले गेलेले आहेत परंतु ते पेंडिंगमध्ये आहेत. तर ॲप्रूव्डमध्ये तुमचा फॉर्म हा सबमिट केलेला गेलेला आहे, तुम्ही त्याच्यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. आणि जर तुमचा इन रिव्ह्यूमध्ये दाखवत असेल तर इन रिव्ह्यू दाखवते म्हणजे तुमचा हा सध्या सर्वेक्षणासाठी वरती गेलेला आहे फॉर्म आणि सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहेत. जर त्यांचे इन रिव्ह्यूमध्ये फॉर्म असेल तर असं समजून जायचं की त्यांची कार्यवाही सुरू आहे, लवकरच आपला फॉर्म हा ॲप्रूव्ड होणार आहे. तर तुमच्या फॉर्मवर इथं कार्यवाही चालू आहे असं समजायचं. इन रिव्ह्यूमध्ये जर असेल तर समजायचं की तुमच्या फॉर्मवर कार्यवाही चालू आहे. तर रिजेक्टेड असा जर आपल्याला मेसेज आला तर समजायचं की तर सर्वेक्षण पूर्ण करून स्वीकारले गेले नाही तर ते पुन्हा सबमिट केले जाऊ शकणार नाहीत आणि काहीतरी आपल्या फॉर्ममध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे आपला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे.
तर समजा एकदा जर आपल्या फॉर्म जर रिजेक्ट स्टेटस आला तर नंतर आपण याच्यावर काहीही करू शकत नाही आणि तुमचा तो फॉर्म पुन्हा भरला जाणार नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जर तुमच्या फॉर्मवर रिजेक्टेड हा मेसेज आला तर तुम्ही नंतर तो फॉर्म भरू शकणार नाही. आणि जर डिसॲप्रूव्ह जर आला तर आपल्याला अजून एक संधी आहे की आपण तो फॉर्म पुन्हा व्यवस्थित भरू शकतोय. कारण की डिसॲप्रूव्ह जर आला तर पुन्हा आपण याच्यामध्ये बदल करून काय कमतरता आहे ती कमतरता दूर करून पुन्हा आपण तो फॉर्म भरू शकतोय. तर डिसॲप्रूव्ह जर आला तर आपण पुन्हा भरू शकतोय, रिजेक्ट जर आला तर आपण हा फॉर्म पुन्हा भरू शकत नाही. आणि इन रिव्ह्यू म्हणजे इन रिव्ह्यूमध्ये आहे म्हणजे की आपल्या फॉर्मचं चेकिंग चालू आहे अजून. आणि ॲप्रूव्ड झालेला आहे म्हणजे की आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आणि पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे की अजून आपला फॉर्म म्हणजे व्हेरिफिकेशन चालू आहे त्याचा. एकंदरीत अशाच पद्धतीने माहिती आलेली आहे. तर तुम्हाला कोणता मेसेज आला हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून. तर आता सध्या याच्यावरती कार्यवाही चालू झालेली आहे, तर लवकरच सर्वांना मेसेज भेटतील, कारण की येत्या रक्षाबंधनला सर्वांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत अशी तर बातमी आहे. आणि स्वतः उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांनी सांगितलेलं आहे की येत्या रक्षाबंधनला सर्वांना याचे पैसे भेटणार आहेत. तर तुमच्या फॉर्मवर कोणती इन्फॉर्मेशन येत आहे किंवा आय या बटनावर तुमचं पेंडिंग दाखवते की ॲप्रूव्ड दाखवते किंवा इन रिव्ह्यू किंवा रिजेक्टेड किंवा डिसॲप्रूव्ह हे दाखवते, ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता सगळ्यांच्याच अर्जामध्ये आय ह्या बटनामध्ये हे सर्व ऑप्शन दिसत आहे सध्या, पण काही जणांचे लवकरच ॲप्रूव्ड होणार आहे. तर तुम्हाला कोणता मेसेज आला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.